Hindu मेरा परिचय म्हणत ओंकार घोलप निवडणुकीच्या रिंगणात. प्रभाग क्रमांक 12 मध्ये नव्या राजकीय समीकरणांची चाहूल. प्रभाग क्रमांक 12 मध्ये राजकीय गणित गुंतागुंतीची. ओंकार घोलप ठरतील का किंग मेकर? अहिल्यानगर मनपा निवडणूक रंगतदार. ओंकार घोलप कुणाला देतील धक्का? शहरात चर्चांना उधाण. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. हिंदू मेरा परिचय या घोषवाक्यासह पहिलवान प्रतिष्ठानचे संस्थापक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते ओंकार रमेश घोलप यांनी प्रभाग क्रमांक 12 मधून निवडणूक लढविण्याचे संकेत दिल्यानंतर स्थानिक राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. ओंकार घोलप हे गेल्या अनेक वर्षांपासून पहिलवान प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्यामुळे त्यांची प्रतिमा तरुणांमध्ये आणि नागरिकांमध्ये लोकप्रिय आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते प्रभाग क्रमांक 12 मध्ये आधीच अनेक गट सक्रिय असताना ओंकार घोलप यांच्या मैदानात उतरल्यामुळे गणित अधिकच गुंतागुंतीचे झाले आहेत. काहींच्या मते येत्या निवडणुकीत घोलप हे किंगमेकर ठरू शकतात, कारण त्यांचा प्रभाव स्थानिक मतदारांवर मोठ्या प्रमाणात आहे. निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मेरा परिचय हे त्यांचे घोषवाक्य आणि हिंदुत्ववादी भूमिका लक्ष वेधून घेत आहे. आता पाहावे लागेल की ओंकार घोलप कोणाला देणार धक्का आणि कोणाचा खेळ उधळणार, हेच येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. Bureau report, ATV news, Ahilyanagar.